एम व्ही एच्या बैठकीमध्ये काल आम्हाला निमंत्रण देण्यात आलं होतं. त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये एम व्ही एचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठराव म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये ओ बी सी यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि तीन काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला.